pusad शहरातील नामांकित बालरोगतज्ञ डॉक्टर तुषार पवार व त्यांच्या स्टाफवर पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल. पुसद शहरात बालिकांच्या सुरक्षेला काळीमा फासणारी संतापजनक घटना उघडकीस आली आहे. पुसद शहरातील नावाजलेल्या पवार मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये, पूर्वीचे कृष्णा हॉस्पिटल, उपचारासाठी दाखल असलेल्या अवघ्या 12 वर्षाच्या मुलीवर हॉस्पिटलच्या नाईट ड्युटीवर असलेल्या कर्मचाऱ्याने विनयभंग केल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. विशेष म्हणजे ही घटना घडून सुद्धा डॉक्टर तुषार उदयभान पवार यांनी माहिती लपवण्याचा प्रयत्न केल्यामुळे त्यांच्या विरोधातही पोक्सो व भारतीय न्यायसंहिता कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दिनांक 16 जुलै 2025 रोजी डेंग्यूने आजारी असलेली पीडित मुलगी पवार मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आली होती. तिच्यासोबत तिची आई सतत रुग्णालयात होती, तर वडील जेवणाचा डब्बा आणण्यासाठी बाहेर जात होते. दिनांक 17 जुलैच्या मध्यरात्री सलाईन लावण्याच्या बहाण्याने हॉस्पिटलमध्ये नाईट ड्युटीवर असलेल्या समशेर उर्फ समीर प्रकाश आडे, वय 21 वर्ष, राहणार बोरनगर पुसद या कर्मचाऱ्याने मुलगी झोपेत असताना तिचा विनयभंग केला. घाबरलेली मुलगी थेट तिच्या आईकडे गेली आणि घडलेला संपूर्ण किळसवाणा प्रकार आईला सांगितला. घडलेली गोष्ट ऐकून हादरलेली आई तात्काळ डॉक्टर तुषार उदयभान पवार यांच्याकडे गेली. मात्र डॉक्टरांकडून कोणतीही कठोर कारवाई न करता उलट त्यांनी ही गोष्ट मुलीच्या वडिलांना सांगू नका असा सल्ला देत प्रकरण दडपण्याचा प्रयत्न केला. इतकंच नव्हे तर आरोपी कर्मचारी पुढेही रुग्णालयात ड्युटी करत राहिला. दिनांक 20 जुलै 2025 रोजी पीडित मुलीला डिस्चार्ज मिळाल्यानंतर तिच्या वडिलांना घडलेल्या घटनेची माहिती देण्यात आली. संतप्त झालेल्या वडिलांनी काल दिनांक 21 जुलै 2025च्या रात्री अंदाजे 10 वाजताच्या सुमारास पुसद शहर पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली. पोलिसांनी तात्काळ कारवाई करत आरोपी समशेर उर्फ समीर प्रकाश आडे व डॉक्टर तुषार उदयभान पवार यांच्यावर भारतीय न्यायसंहिता कलम 75/2 म्हणजेच जुनी 354 कलम विनयभंगाची आणि पोक्सो कायद्याची कलम 10 व 21/2 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. इथे काही महत्त्वाचे प्रश्न निर्माण होतात, जसे की डॉक्टर तुषार पवार यांनी पीडित मुलीच्या आईला घडलेल्या घटनेची माहिती वडिलांना न सांगण्याचा सल्ला का दिला?
प्रकरण उघड झाल्यानंतर आरोपी समशेर उर्फ समीर प्रकाश आडे याच्यावर हॉस्पिटलमार्फत कोणतीही तात्काळ कारवाई का करण्यात आली नाही? याआधीही अशी काही घटना झाली होती का आणि त्या दडपल्या गेल्या का? असे आणि असे शेकडो प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतात. महत्वाची बाब म्हणजे सदर घटनेतील आरोपी समशेर उर्फ समीर प्रकाश आडे हा अद्याप फरार आहे आणि पोलिसांमार्फत त्याचा शोध घेणे सुरू असल्याची माहिती पोलिसांमार्फत मिळालेली आहे. सध्या या प्रकरणाचा तपास पुसद शहर पोलीस स्टेशनच्या PSI Nagina Shaikh यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. दरम्यान सदर प्रकरणामुळे पुसद शहरात संतापाची लाट उसळली असून रुग्णालय प्रशासनावर कठोर कारवाईची मागणी नागरिकांकडून केली जात आहे.